सर्व श्रोत्यांना आदरपूर्वक नमस्कार. उद्धवाने जेव्हा प्रभास तीर्थास येण्याचा हट्ट धरला तेव्हा श्रीकृष्णांनी त्यास सांगितले, तू माझ्याबरोबर न येता तीर्थाटनास जावे आणि आता माझा अवतार देखील संपुष्टात येणार आहे, पण माझ्याजवळचे आत्मज्ञान मी तुला देत आहे. या 11व्या अध्यायामध्ये भगवंत मी कोण आहे, किती मोठा आहे, कसा आहे, माझी भक्ती विविध प्रकारे कशा प्रकारे लोक करतात, माझा आवडता भक्त कोण, या प्रश्नांची उत्तरं उद्धवास सांगितले आहे. उद्धव अगदी मनपूर्वक भगवंताचे बोलणे ऐकत होता. भगवंतांनी सांगितले की जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो, भजन कीर्तन करतो, तो माझा आवडता भक्त होय. माझ्या मूर्तीचे दर्शन, स्पर्श, पूजा, सेवा, शुश्रूषा, स्तुती, प्रणाम, गुणगान जो करतो तो भक्त मला आवडतो. म्हणजेच आपल्या भारतीय समाजात आलेली मूर्तीपूजा ही मूर्तीच्या पायाला स्पर्श करणे, पान फूल वाहणे, अभिषेक करणे, आरती करणे, पारायण करणे, ग्रंथवाचन करणे ही परंपरा भगवंतांनी आपला अवतार संपवण्याआधी उद्धवाला सांगून ठेवलेली होती. पुढे भगवंतांनी केलेला हा उपदेश उद्धवाने उद्धव गीता या ग्रंथामध्ये लिहून ठेवलेला आहे आणि तोच एकाकडून दुसऱ्याकडे असा पिढ्यानपिढ्या मौखिक पद्धतीने किंवा श्रवण परंपरेने आलेला आहे. हे खरे. महिनाभर वारी करून पांडुरंगाच्या चरणाला फक्त हात लावता येतो, त्यासाठी लोक महिनाभर ऊन, ताण, पाऊस कशाचीही पर्वा न करता अखंडपणे वाट चालत असतात. ही भगवंताची भक्ती खरोखरच त्यास आवडणारी आहे आणि हे भगवंताचे वचन पिढ्यानपिढ्या आपल्या पुढील पिढीसाठी देखील आपण हे जतन करणे गरजेचे आहे. माझ्या मंदिरात उत्सव करावेत, माझ्या तीर्थाची यात्रा करावी, दीक्षा ग्रहण करावी, व्रतवैकल्य करावी, मूर्तींची स्थापना करावी, अनेकांना एकत्र घेऊन ही कामे करावीत, मंदिरे सुशोभित करावीत, याने माझे सहज भक्ती प्राप्त होते. आपण पाहतो की विविध मंदिरात भगवंताचे वेगवेगळ्या प्रकारचे उत्सव आणि सोहळे चालतात. ही भगवंताचीच भक्तीची इच्छा होय. त्यामुळे जो कोणी परमेश्वरासाठी हे सर्व करतो त्यास आधार आहे हे खरे. त्या भक्ताची निंदाही करू नये, कारण प्रत्यक्ष भगवंतानेच तसे सांगून ठेवलेले आहे. पुढे असे सांगितले आहे की उद्धवा, माझ्या भक्तीसाठी जी कर्म केली जातात त्याचा कधी अभिमान करू नये. या शुभकर्मांची प्रसिद्धी करू नये. इतर देवास अर्पण केलेली वस्तू दुसऱ्या देवास अर्पण करू नये.
सगळ्यात माझी आवडती भक्ती म्हणजे जे काही तुम्हाला सर्वात प्रिय आहे ते कायमचे मला अर्पण करणे. ही भक्ती खरोखर अनंत फळ देणारी आहे. तुम्ही माझी पूजा कोणत्याही स्वरूपात करू शकता. सूर्य, अग्नी, गाय, आकाश, वायू, जल, पृथ्वी. जसे अनेक झऱ्यांचा प्रवाह शेवटी एका समुद्राला येऊन मिळतो, तसा हा भक्तीचा प्रवाह अखेर माझ्या चरणापर्यंतच येऊन मिळतो. वैष्णवांशी सख्य भावाने राहावे. त्याचबरोबर वायूमध्ये प्राणदृष्टीने, जलामध्ये जलादी द्रव्याचे पूजन करावे. जे जमेल तशी भक्ती करावी. उद्धवा, काहीच जमले नाही तर जो असहाय्य आहे, दुर्बल आहे त्याची मदत करावी. भुकेलेल्या जीवास एक घास अन्न द्यावे, तहानलेल्यास घोटभर पाणी द्यावे. अगदी एका जागी बसून माझे चतुर्भुज रूप डोळ्यासमोर आणून तेथूनच जरी मला नमस्कार केला तरी तो मला पोहोचतो. म्हणजे पिढ्यानपिढ्या आपल्या घरातून पूजा अर्चा करण्याचे जे संस्कार आपल्यावरती झालेले आहेत ते भगवंताने उद्धवास सांगितलेले आहेत. आणि पुढे उद्धवाने भगवंताचा अवतार संपल्यानंतर पुढे तीर्थाटन केले आणि हा सर्व भक्तीचा मार्ग त्याने उद्धव गीतेमध्ये वर्णन करून ठेवलेला आहे की जो अखिल मानवजातीला मोक्षाकडे नेणारा आहे. मी व्यक्त केलेला हा एक भगवंत भक्तीचाच प्रकार आहे आणि तुम्ही श्रवण केले तो देखील एक भगवंत भक्तीचाच प्रकार आहे. आणि हा निर्मल भक्ती प्रवाह आपल्यापर्यंत संत एकनाथ महाराजांनी अगदी सोप्या भाषेत आपल्याला एकनाथी भागवतामधून व्यक्त केलेला आहे, तो घराघरात आणून पोहोचवलेला आहे. अशा सर्वसामान्यांचे कैवारी एकनाथ महाराज यांना मनोमन साष्टांग दंडवत. आपण पाहतो की बऱ्याच वेळा प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगळी असते. कोणाला केवळ नमस्कार करायला आवडतो, कोणाला अगदी यथासांग पूजा करायला आवडते, कोणाला तीर्थाटन करायला आवडतं, कोणाला अन्नदान करायला आवडतं, कोणाला मंदिरांमध्ये उत्सव साजरे करणे, विहिरी खणणे, पानपोया बांधणे, अन्नछत्र उघडणे किंवा काही लोकांना नृत्याद्वारे, काहींना कीर्तन भजनाद्वारे वेगवेगळ्या प्रकारे परमेश्वराशी तादात्म्य साधण्याची भक्ती प्रकार आपण वेगवेगळे पाहतो. आणि हे सर्व भगवंतानेच व्यक्त केलेले असून प्रत्येकाची ज्या प्रकारची आवड असेल त्या प्रकारे तो भगवंताच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचे गुह्य ज्ञान या 11व्या अध्यायामध्ये श्रीकृष्णाने उद्धवास व्यक्त केले. पाहूया पुढील अध्यायामध्ये भगवंत आपल्याला कोणता उपदेश करतात.